सोलापूर महानगरपालिका महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चाराव्या जयंतीनिमित्त अण्णाभाऊ साठे चौक येथील पूर्णाकृती पुतळ्यास पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी ट्रेड युनियनचे अध्यक्ष कामगार नेते बापूसाहेब सदाफुले यांनी मनोगत व्यक्त करून लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चाराव्या जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी खजिनदार अरुण म्हेत्रे, लखन गायकवाड, युनियनचे पदाधिकारी उपस्थित होते.
आज या ठिकाणी सोलापूर महानगरपालिका महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड वतीने आज साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी जगभरात आज साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती अगदी आनंदाने, उत्साहाने साजरी केली जात आहे. त्या अनुषंगाने आज या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियन अ, पदाधिकाऱ्याच्या वतीने आम्ही महाराष्ट्र शासनाला विनंती करत आहोत की आज आमच्या या महापुरुषाचं आज जगभरामध्ये अ, त्यांच्या कीर्तीचा डंका वाजत असताना आज अ, आमच्या या.